अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri swami samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण सगळेच जण अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची न चुकता रोज सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहेत. अनेक जण स्वामींशी घरातील सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात. स्वामींवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेक जण त्यांच्या ग्रंथाचे नियमितपणे पारायण करत असतात. परंतु आपण स्वामींची जी सेवा करत असतो, मग ती नित्यसेवा असू द्या किंवा संकल्पयुक्त सेवा इच्छापूर्तीसाठी करत असो, किंवा बऱ्याचदा असं होतं ना की आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत, मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढी सेवा करूनही आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळत नाही. तर त्याचं कारण असं असतं की कोणत्याही सेवेचे काही नियम असतात. या नियमाचे पालन केले तरच त्या सेवेचं फळ आपल्याला संपूर्ण पटीने भेटत असतं. स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताची पारायण. नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही तीन अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही रोज सात अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण करत असाल, महाराजांची कोणती सेवा, नित्यसेवा, श्री गुरुचरित्र पारायण किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत वाचताना देखील याचे काही नियम आहेत, ते नियम पाळणे खूप गरजेचे असते. तर आज या व्हिडिओमध्ये ते कोणते नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे तर आपण सेवेचे फळ आपल्याला मिळणार आहे. आज या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा नियम आहे जो पाळायलाच पाहिजे. तर आता आपल्याला माहीत आहे की परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तू तो प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर आपल्याला काही नियमाचे पालन हे करावेच लागतात. त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा लागू पडतो. मग भलेही तुम्ही सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजे तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून, नाहीतर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी स्वामी चरित्र सारामृत वाचन करत असाल तरी तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये ज्या घरामध्ये स्वामी चरित्र पारायण केलं जातं त्या घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. जर हा नियम तुम्ही पाळणं शक्य नसेल मग आपण हे स्वामी चरित्र सारामृत वाचन पठण करून काही फायदा होत नाही. हा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्याला माहीत आहे की स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृतासमान आहे आणि आपल्या आयुष्यातील काही म्हणजे अडीअडचणी असतील, संकटं असतील, त्याच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला या अडीअडचणी आणि संकटं सोडवायचे असतात तर आपल्याकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे प्रत्येकजण गोष् काहीतरी गोष्टीसाठी स्वामी चरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजे काय तर पुस्तक एकच असणार आहे किंवा मग ग्रंथही एकच असणार आहे, त्यातील ओव्या पण एकच असणार आहे. पण आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्याच्यासाठी असं सांगितलं जातं की याची सात पारायण करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचे आहेत ते सुद्धा आज आपण आता बघणार आहोत. जर आपल्याला जर एखादा आजार असेल आणि तो बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायण करायचं असेल तर आपण या ग्रंथाची सात पारायण जर आपण केले तर त्याचा चांगला फायदा होतो. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षेमध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा सात पारायण संकल्पयुक्त करावेत. जर आपण सात पारायण केलं तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी कसं करायचं असतं, आईवडिलांनी करायचं असतं का कोणी केलं तरी चालतं? म्हणजे विद्यार्थी पण करू शकतात, आईवडीलही करू शकतात, कोणीही करू शकतात. विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आईवडीलसुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतात. परंतु जर ते विद्यार्थी करत असतील म्हणजे आपली मुलं जर करत असतील पारायण तर अतिशय उत्तम आहे, त्यांना नक्कीच तुम्ही हे पारायण करू द्या. त्याचबरोबर विवाह जमत नसेल तर तो सुद्धा जमतो, निर्विघ्नपणे पार पाडावा असं वाटत असेल विवाह तर अशा वेळेस आपण एका दिवसामध्ये एक स्वामी चरित्र सारामृताचं संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकता. त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण हे श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केलं तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. आपल्या स्थावर मालमत्तेची अडकलेली कामं जर पूर्ण करायची असतील तरीसुद्धा आपण सात पारायण करायचे असतात. हा पाठ करताना नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण त्याचा संकल्प केला तर त्याचा चांगला फायदा मिळतो. म्हणजे आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायचीच असते. जर आता तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची रोज तीन तीन अध्याय करत असाल म्हणजे तुम्ही नित्यसेवा करत असाल तर तीन तीन अध्याय वाचत असाल तर सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. या ग्रंथामध्ये एकूण एक ते एकवीस अध्याय दिलेले आहेत. रोज तीन पारायण जर केलं तर सात दिवसामध्ये तीन या पद्धतीने सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. अगदी त्याचप्रमाणे जर तुम्ही सात अध्याय वाचले तर तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं.
त्याचबरोबरच जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल, जसं व्हिडिओमध्ये मी आधी सांगितलं की तुम्हाला जर सात पारायण करायचे असतील म्हणजे रोज तुम्ही गुरुवारपासून जर सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची सात पारायण पूर्ण होतात. मग यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेले आहे की एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी ही सेवा करत असाल तरी देखील संकल्प करा. संकल्प केल्यामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराज ती सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसतं या ग्रंथाचं पारायण करून चालणार नाही. तुम्हाला अकरा माळी किंवा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या षटाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला अकरा वेळा किंवा एक वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. आणि जर तुम्ही नित्यसेवा करत असाल तर नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही अकरा माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. तेवढ्या माळी करणं शक्य नसेल तर किमान रोज एक माळ तरी तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे श्री स्वामी समर्थ. तुम्हाला तारक मंत्राचे देखील एक वेळा पठण करायचं आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्यसेवा करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठी हा एक नियम पाळणं अतिशय महत्त्वाचं आहे. तरच तुम्ही केलेले सगळे सेवेचे फळ तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्ही या सेवा करताना तुम्हाला कोणते नियम असतात किंवा कोणते नियम पाळले पाहिजे, तर हो, असे काही नियम आहेत की जे आपण पाळायलाच हवेत. मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये प्रत्येक पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो आणि आपल्याला हे माहितीसुद्धा आहे की मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचं फरक कधीच आपल्याला मिळत नाही. याच्यामुळे तर आपल्याला घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच काहीच फायदा होत नाही. पण जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करते किंवा नित्यसेवा करते किंवा ती रोज तीन अध्याय वाचते, तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का? तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल रोज, म्हणजे बऱ्याच घरामध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे पण जे आठवड्यातून जे पण खाण्याचे वार आहेत त्या वारामध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल, काहीतरी अशा पद्धतीचं बनवलं जातं बनव बनवलं जात असेल तर त्या घरातल्या स्त्रियांनी हे नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत वाचन करू नये, कारण रोजच त्या गोष्टी घडतात. मग तुम्ही त्या गोष्टी घडत असताना स्वामी चरित्र सारामृत कसं वाचायचं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही एक दिवस जो असतो, आता आपल्या प्रत्येकाला इच्छा असते की आपल्या आयुष्यामधले काही कष्ट असतात, दुःख असतात, ते दूर व्हावेत किंवा मग स्वामींच्या म्हणजे स्वामींच्या आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी, आपण हे स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे किंवा मग वाचायचं आहे. मग तुम्ही कोणत्या दिवशी हे वाचू शकता, तर तो दिवस आहे गुरुवारचा दिवस. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये असं होत असेल तर आता तुम्ही तीन तीन अध्याय मिळून जर आठवड्याभरामध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशीच एक पारायण करा. म्हणजे या ग्रंथामध्ये असलेले एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करा, म्हणजे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि तुम्हाला पारायण तर करायचं आहे, परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होत असेल तर काय उपयोग? तर त्यामुळे तुम्हाला सांगते की मांसाहार आपल्या घरामध्ये होता कामा नये. मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजे घरामध्ये बाकीचे लोक खात असतील, तुम्ही खात नसाल तरीसुद्धा त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण घरात करणार आहात त्या तर त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ देऊ नका मांसाहार. त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य असलं पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत याचा पाठ जो आहे तो पूर्ण करू शकता, म्हणजे याचा एक पारायण तुम्ही करू शकता. तर आता तुम्हाला समजलं असेल की ज्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे त्या दिवशी तुम्ही मांसाहार करायचा नाही आहे आणि ज्यावेळ ज्यावेळेस तुम्ही मांसाहार करणार आहात त्यावेळेस तुम्ही तुमचं जे देवघर आहे तर त्याच्याजवळसुद्धा फिरकायचं नाही, कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो ना, तर या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. पण बघा, नित्यसेवेमध्ये रोज तीन तीन अध्याय तुम्ही वाचत असाल तर ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी मांसाहार करायचा नाही. घरातील इतर सदस्यांनी केला तरी चालेल, तरच तुम्हाला या सेवेचे पूर्ण फळ मिळणार आहे. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचे व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.